या पावसाळ्याचे दिवस आहे आणि खेड्यावर कसं असते, पाऊस जर जास्त झाला तर शेतातले कामं बंद पडतात आणि मग खेड्यावरचे युवक जे आहे शेतकरी, त्यांचा हा सध्या विरंगुळ्याचा टाईम आहे. तर तुम्ही पाहू शकता आता इथं कार्यक्रम चालू आहे. आमच्याकडे याला बट्टास गोळ्या म्हणतात, बट्टास गोळ्या किंवा पकाण्या. तुमच्याकडे काय म्हणते ते कमेंटमध्ये सांगा. दाखवा रे बा, खेळून दाखवा रे तुम्ही. एक डाव पाहू आपण यांचा आता. तेव्हा तुम्ही गोळ्या पाहू शकता.
मोबाईल जवळ चार्जिंग लावून सायलेंट होता मोबाईल.
खेळा रे बा. हे सध्या गोळ्या डाव सांगणं चालू आहे, कोणकोणती गोळी मारते ते.
संकेतले हे सांग.
अरे नाही ना रे.
हे गड्डेला.
पटकन खेळा रे, व्हिडिओ मोठा होते मग.
आपला गोळा कुठं कुठं आहे?
मग हे रुपदाल सांग नाही तो. हो आहे. हो.
तुमच्याकडे या खेळाला काय म्हणते सांगा.
रुपदाल.
हे गोळ्या खेळून राहिले, बट्टास गोळ्या. हे बा आमच्या गावचे प्लेयर.
मार अजून, मारता का? जीव घेतो का तिथं? मार, राजगडला चालते, धडधड मारत बस. मार अजून.
हुकली, हुकली, हुकली.
मले म्हणजे? थांब ना, संकेत.
नाही, नाही.
संकेतला
सांगते. बरोबर, संकेत मार.
लय दूर झाली. हे बघ इथं. हुकली. थांब, आता डाव दाखवतो पद्धतशीर हा, जरा थांबवतो. बा, हे काहीतरी कार्यक्रम झाला. त्या चपलीपासून या चपलीपर्यंत उडी मारा लागते. ते काय असते मला माहीत नाही. हे लेकर खेळून राहिले.
आता पडला.
एवढी पडली आहे, तर त्याचा डाव गेला का काय झाला काय माहीत.
<laughs>
बा, हे इथं आता गोटी वरून सोडा लागते डोक्याच्या.
माई गोष्ट आहे का बाय? असं इथं वापस येते.
गोटी जवळ गोटी. काय झालं तरी इथं?
आम्ही इमानदारी.
हा, इमानदार. फुका मारवा लागेल.
हे बा, हे पण आता
फुटबॉल आहे काय?
बस.
बस जमलं.
निघून जातो डायरेक्ट पाहिलं.
गोट्या लय दूर दूर गेलेले आहे.
आलो काय?
पुरून राहिले आमच्या गावात. हे बा, असं डोपरा लागते. हे बाई, असं डोपरा द्या लागते घटापर्यंत. इकडे बी चालू आहे बघा काहीतरी. हे पायाखाली गोटी आली एक. डोपरा रे बा फटाफट.
सरक रे ले का?
पहिले बघा निवडू. इथं मारलं ना पाहिले.
नाही ना रे, ले म्हणून राहिलो. गेला नाही का? आला ती चुप्पा घे. चुप्पा घे ना. कुठून डोबरणार रे? इथून हे का?
ढोपरा रे फटाफट.
मारतो मी. कोणतं? अरे मारणार रे का?
जोरदार ठोकू दे थांब. थांबा. आणि संजन जाऊ दे आता, संजन जाऊ दे.
हुकली हुकली.
आता मी ढोकरू आलो होतो. आता तर गेलो.
नाही ना, लागत होती.
ठेव रे, ठोक तू बी.
हो ना, त्यानं अल्लाची मारली असती ना, लागली असती.
हो ना.
ठोका पकड.
आता हे चालले डबल. आता उत्तम झालं. आता हे तीन गोळ्या घटात ठेवलेल्या आहेत. थांब ना बे, पैसे उरायला नाही.
हा, आता ते जे
लोक काही पाहिजे, पैसे उरायले मस्त.
लोक आम्ही 4 पाहिजे होते.
अन तू असं
ते गेले की सांगते.
मारा रे बा, हात गळून उरायला, फटाफट मारा.
बेंगला रे, बेंगला रे, बेंगला रे,
बेंगला म्हणते बघा काहीतरी. या खेळाचं नाव काय? बेंगा. हा, बेंगा नावाचा खेळ आहे बेंगा. एक राजा राणी असते याच्यात, ते गड्डा करून. पहा आता हे चार गोळ्या काढते बाहेर.
धरण के पास खेल रहे हैं, चारों ओर झाड़ी है, झाड़ के झाड़ बड़े बड़े, असं सांग ना.
कशा चार जागा मारायला लावलं त्याला? कशा आठवायला खाली
बस होती. दोन गोळ्या काढल्या बाहेर.
निघाली.
बस झाला. हे अशा पद्धतीचा खेळ असते. हात दुखू राहिला आता मोबाईल धरून धरून. नमस्कार, बाय बाय. तुमच्याकडे काय म्हणते खेळ आले ते सांगा.